नमस्कार दोस्त हो, आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यातल्या काही जणांनी तरी पोस्टाने पत्र पाठवली असतीलच. पत्र आली की आठवण होते ती पोस्टाच्या पत्रपेटीची. आजच्या अभिवाचनाचा देखील हाच विषय आहे. शीर्षक मामाचं पत्र हरवलं. लेखक श्रीयुत कौस्तुभ परांजपे. अभिवाचन सचिन दातार. ऐकूया मामाचं पत्र हरवलं. अगोदर काही गोष्टी छापून आलेल्याच वाचाव्या लागत होत्या. आताही वाचतोच म्हणा, पण आत्ताच्या गोष्टी या सहसा वेगवेगळ्या माध्यमांतून पोस्ट केल्या आहेत असं म्हणतो. अशीच एक पोस्ट पोस्टाच्या पेटीबद्दल वाचण्यात आली. मथळा होता, अखेरचा हा तुला दंडवत. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पोस्टाच्या पेट्या बंद करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. या पेटीबरोबरच काही गोष्टी आठवणींच्या पेटीत कदाचित कायमच्याच बंद होणार आहेत. यामुळेच अशाच एका जवळपास बंद होत जाणाऱ्या गोष्टीची आठवण झाली. आठवण शाळेत असतानाची. हा हो, तेव्हा ती शाळाच होती. नंतर शाळेचं ते के जी, पुढे स्कूल, पुढे इंटरनॅशनल स्कूल असा प्रवास किंवा प्रगती झाली. हल्ली तर ग्रामपंचायत असलेल्या गावातही इंटरनॅशनल स्कूल असतंच. पण माझी आठवण शहरातल्या शाळेतलीच आहे. तेव्हा शाळेत खेळाच्या वेळेत एक खेळ असायचा. माझ्या मामाचं पत्र हरवलं, आम्हाला नाही सापडलं, किंवा मग शेवटी ते आम्हाला सापडलं, असा असा तो खेळ होता. या खेळात मामाचं पत्र असा उल्लेख जरी असला तरी प्रत्यक्षात एक रुमालच वापरला जायचा, पत्र नव्हतं म्हणा. तर आता असं पत्र ज्या पेटीतून यायचं ना, तीच पेटी बंद करायचं ठरलंय. त्यामुळे आधीच काळाच्या पडद्यामागे जाऊ लागलेला हा मामाच्या पत्राचा खेळ तो सुद्धा बंद होईल असंच वाटतंय. कदाचित झालाही असेल हो, कारण असं हरवणारं पत्र येणार कशातून आणि मामा टाकणार कशात हाच प्रश्न आहे. आता मग कोणी म्हणेल, अहो कुरिअर आहे की, अहो पण त्यामुळे खरा प्रश्न सुटणार नाही. कारण कारण समजेलच पुढे. पण आता असा खेळ खेळायचा तो खेळायचा तास तरी कुठे हो? असलाच तर तो पीटीचा तास असतो, आणि ज्या दिवशी असा तास असतो तो सहसा स्पोर्ट्स डे असतो, आणि त्यात असे हे पत्रांचे वगैरे खेळ नसतात ना. पत्राची पेटी बंद करण्याची वेळ आत्ता आली असली तरी याची कारणं मात्र बऱ्याच आधीपासून जाणवली आहेत.
त्यापेक्षा ती हळूहळू पुढे सरकत होती. कदाचित अतिशयोक्ती वाटेल, पण त्यात तथ्य नाहीच असंही नाही. हल्ली बघा ना, बऱ्याचशा कुटुंबात एक मुलगा किंवा मुलगी असते. जिथे एकच मुलगा आहे तिथे आत्या किंवा काका, जिथे एकच मुलगी आहे तिथे मामा किंवा मावशी. अहो, ही नाती येणार तरी कुठून? सध्या कदाचित चुलत, मावस, आत्ते, मामे, भावंड असतीलही, पण पुढे असतील का ती? आणि मग इथे मामाच नाही तर मामाचं पत्र तरी येणार कुठून? आणि येणारच नसेल तर ते हरवेल तरी कशाला? आणि मामाच नाही, पत्रच नाही तर मामाचं पत्र हरवलं हा खेळ तरी हरवणार नाही का? त्यामुळेच केवळ पोस्टाची पेटीच नाही तर या पेटीत पडणारं पत्र आणि त्याबरोबरची ती नाती या सगळ्याच बाबतीत अखेरचा हा तुला दंडवत असंच म्हणावं लागणार आहे बहुतेक. <laughs> काय मंडळी, कसं वाटलं ऐकून? नक्की आठवणीत गेला असेल नाही? अहो, मग अशी तुमची एखादी आठवण असेल पत्रपेटीची, मामाच्या पत्राची, तर नक्की लिहा अभिप्रायात. आणि हो, आजचं हे आपलं अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींना नक्की सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.